नाही, आता हे बघा, या तपासाबाबतीत, ह्या घटनेबाबतीत वेगळे वेगळे निकष येतात, निष्कर्ष काढतात वेगळे वेगळे लोक, वेगळे वेगळे विषय आहेत. मी खासदार म्हणून मी अजितदादांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणूनही, त्यांचा एक शिष्य म्हणूनही माझी एकच मागणी असेल, याचा तपास झाला पाहिजे. आणि ह्याचा कट रचला का, काय केलं का, ह्याच्यावर भाष्य मी आज नाही करणार. ही विषय वेगळे वेगळे होतील, कोण कधी काय बोलायचे ते आता तेरा तारखेच्या हे तेरा दिवसाच्या नंतर म्हणजे सोमवारच्या नंतर रोहितदादांनी पण डिक्लेअर केले, ते बोलणार आहे त्या विषयात, ते बोलतील. पण मला जे तुम्ही प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर कोण काय बोललं ह्याच्यापेक्षा त्याचा तपास झाला पाहिजे, कारण त्या तपासावर आणि त्या घटनेवर संशय घ्यायला जागा नक्की आहे. कारण जी गव्हर्नमेंटची कंपनी त्यांनी सुद्धा डिक्लेअर केलं सुरुवातीला सहा लोक, मग ती दादा घरी येऊन किती वाजता निघाले, देवगिरीहून एअरपोर्टला कधी पोहोचले, एअरपोर्टवरून म्हणजे घरी येऊन निघालेला C C T V footage असला पाहिजे, दादा कुठल्या गाडीने आले, कोणता ड्रायव्हर होता, त्याच्यानंतर ते फ्लाईटमध्ये कधी बसले, फ्लाईटमध्ये बसतानाचा एअरपोर्टला सगळे सी सी टी व्ही आहेत, एअरपोर्टला एंट्री केल्यापासून त्याच्या गेटला वर फ्लाईटमध्ये चढेपर्यंत C C T V footage समोर आले पाहिजे. आणि मग जो जो काय तुमचा पायलटच्या बाबतीत बोललं जात आहे ते एक ह्याची बाय मिसेस जी आहे पत्नी त्यांची, त्याने डिक्लेअर केलं की माझा पती जिवंत आहे.
तो फोटो व्हायरल होता तो दुसराच.
अरे असू देत काय जे हा दुसराच आहे असं बोलले ना त्याने. मग हे सगळं जर मीडियाला एवढं येतंय तर मग त्याचे सहा लोक कोण होते आणि पाचच बॉडी सापडल्या कशा? एक प्रश्न सर्व समाजाला आहे, म्हणजे सर्व म्हणजे सर्व देशालाच आहे ना हा प्रश्न. तर ह्या सर्व गोष्टी तर ह्याचं पण उत्तर मिळालं पाहिजे. दादांची सकाळी उठलेपासूनची जी प्रक्रिया झाली, दादांची मोमेंट झाली, ती मोमेंट सगळी आली पाहिजे. मग ती ही मोमेंट नाही. आता ह्या सर्व घटने घटनाक्रम जर विचार केला तर तिथं कोण म्हणतं की स्फोट झाला. तुम्ही जरी नऊ ते आठशे चाळीसचं जे फुटेज दिसतंय, जे मी बघितलं, हे मी बघतो, त्या फुटेजमध्ये काय दिसतंय बघा तुम्ही, काय दिसतंय? फ्लाईट टच होऊन क्रॅश नाही झालं, नाही त्याच्यात मला जेवढं कळतंय, ठीक आहे, तुम्हाला क्रॉस झालं, टिल्ड झालं, ठीक आहे, पण जमिनीला टच व्हायच्या अगोदरच ब्लास्ट झालंय. कारण ब्लास्टमध्ये सुद्धा इंजिनचा जो फ्रंट पार्ट आहे तिथले लोक उडलेत बाहेर अगोदर, आणि त्याच्यानंतर जमिनीवर टच होऊन स्फोट झाला, त्याच्यानंतर दुसरा स्फोट दिसतोय. म्हणजे मग ही घटना काय असू शकते? त्याच्यावर संशय नाही का? का त्याच्यात बॉम्ब होता का? इंजिन असं ब्लास्ट झालं, खाली न टच होता? म्हणजे बघा, माझ्या मी काय टेक्निकली माणूस नाही एवढा, पण मला जे स्वप्न पडत नाही ती मला जे दिसतंय, तुमचा जी प्रथमदर्शी जे दिसतंय डोळ्याला ते बघतो.
दहा दिवसातल्या या दुःखद वातावरणामध्ये पाहतोय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस या ठिकाणी साहेब असतील, पवार कुटुंबीय असतील, वहिनी असतील त्यांना भेटण्यासाठी इथे सहयोगवरती येतो. दहा दिवस होत आले पण अजूनही कोणाचा विश्वास बसत नाही की दादा आपल्यामध्ये नाही आहेत. या सगळ्या कामाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दादांनी ज्या वास्तू उभ्या केल्या, जे काम केले, जे विकास कामं केले, या सगळ्यातून दादा दररोज सोबत असणार आहेत. त्यांनी दिलेला मूळ मंत्र पुढे घेऊन जाणं ही आमची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आज आदरणीय वहिनी आणि पवार कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आम्ही सगळे सहयोग.
ताई, बजरंग सोनवणे यांनी अशी मागणी केली की त्या विमानामध्ये कदाचित बॉम्ब असावा आणि त्या दृष्टीने तपास यंत्रणेने तपास करावा.
मला असं वाटतं ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये शंका आहेत त्यांच्याकडे काही पुरावे कोणाकडे असतील तर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सूचना दिल्यानंतर तातडीने तपास सुरू झालेला आहे. ब्लॅक बॉक्सची रिकव्हरी सुरू आहे आणि हा जो काही तपास होतोय महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीलाच वाटतंय तपास जो आहे तो तत्परतेने व्हावा आणि समोर यावा. अगदी केंद्रीय मंत्र्यांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून ज्या काही शंका कुणाच्या मनामध्ये असतील त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांनी तपास जो चालू आहे त्या तपास यंत्रणेकडे नेऊन द्यावा, त्याच्या अनुषंगाने तपास करतो.
विलिनीकरणाचा विषय सुरू झालेला आहे. काय वाटतं नेमकं दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासंदर्भात?
याच्यामध्ये यापूर्वी मी वक्तव्य केलं, आताही आपल्या सगळ्यांना परत एकदा सांगते, विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये ज्या काही चर्चा झाल्या त्या आमच्यापर्यंत कधी आल्या नव्हत्या, पण पक्षश्रेष्ठी म्हणून किंवा आदरणीय दादांनी ज्या काही चर्चा केली असतील तर त्या ओघाने आपल्या सगळ्यांच्या समोर येतात.
दोन हजार बावीस साली शरद पवारांनी एनडीए एनडीए मध्ये येण्यासाठी प्रयत्न केले होते असं संजय शिरसाट म्हणतात. कसं बघताय सगळ्या गोष्टीवर? यामध्ये तथ्य किती आहे? तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं संजय शिरसाट बोलले असतील तर अधिकची माहिती त्यांच्याकडूनच आपल्याला मिळेल.
सुनेत्रा वहिनींकडेच पक्षाची सूत्र राहावी यासाठी काही आमदारांनी ज्या दिवशी विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाली वहिनींची, त्या दिवशी काही आमदारांच्या सह्या झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडे नेतृत्व असावं अशा पद्धतीच्या आमदारांची देखील.
यामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून आदरणीय प्रफुल्लभाई पटेल यांनी यापूर्वी वक्तव्य केलं आणि अतिशय स्पष्टपणे खुलासा करत सांगितलं की राष्ट्रीय कार्याध्यक्ष म्हणून त्यांची जी जी जबाबदारी होती ती जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि यामध्ये त्या या सगळ्या अध्यक्षपदाच्या चर्चेत ते कुठेही स्वतः नाही आहेत, पण जी प्रक्रिया पूर्ण करायची तर आता पक्षातले एक ज्येष्ठत्व आणि एक जबाबदारी व्यक्ती म्हणून ते पूर्ण करतात आहेत. सर्व आमदारांनी किंवा आपल्याला जी माहिती मिळाली त्या अनुषंगाने काहींनी आदरणीय वहिनींना राष्ट्रीय अध्यक्ष करावं म्हणून जे काही पत्रक दिलं असेल तर निश्चितपणाने कार्यकर्त्यांच्या या सगळ्या भावना आहेत आणि त्याचा विचार केला जाईल असं मला वाटतं.